मस्त अशी धाबा स्टाईलमध्ये आपण कडक रोटी बनवणार आहे. तर पीठ मळताना ह्याच्यामध्ये काय काय घालावं हे तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मस्त असं पनीरची पटकन अशी ग्रेव्ही तयार करून पनीरची मस्त अशी भाजी तयार करणार आहोत. मी माधवी तुमचं मनापासून सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण इथे पनीर रोटी आणि पनीरची भाजी बनवणार आहोत. तर इथं पीठ मैदा चाळून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि साखर एक चमचा घातलेला आहे. तर थोडं थोडं पाणी ओतून आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर पीठ आपल्याला हे झाकून ठेवून आपण आता साईडला ठेवून देऊया. नंतर व्यवस्थित ते मळून घ्यायचं आहे. तर आपल्याला ग्रेव्ही बनवण्यासाठी इथे दोन टमॅटो चिरून घेतलेले आहेत, चार कांदे घेतलेले आहेत. तर आपण आता हे कढईमध्ये टाकून हे जरा लालसर असे आपण आता भाजून घेणार आहोत. तर आपले कांदे छान असं लालसर भाजून झालेला आहे. त्याच्याचमध्ये लगेच आपण हा टमॅटो टाकून घेणार आहोत. तर टमॅटो पण दोन मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तर हे आपण दोन मिनटं झाकण ठेवून देणार आहोत. झाकण ठेवल्यावरती टमॅटो चांगला आपला गाळ झालेला आहे. आणि नंतर हे आपण पनीर घेतलेलं आहे पाव किलो, त्याचा आपण हे पाणी ओतून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर आपलं हे वाटण पण टमॅटो आणि कांद्याचं वाटून झालेलं आहे. तर इथं आपण फोडणीला तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन तमालपत्र, दालचिनी आणि चार आपलं लौंग घातलेले आहेत. नंतर याच्यामध्ये आपले हिरवी मिरची टाकलेली आहे. तर ऑप्शनल आहे, ज्यांना आवडत असेल त्यांनी टाकावी. आणि आपण आलं लसूण हे ठेचून टाकलेलं आहे. आणि नंतर आपण आता ह्याच्यामध्ये वाटण जे आपण केलेलं आहे कांद्याचं आणि टमॅटोचं हे ॲड करणार आहोत. तर हे तेलामध्ये चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स झाल्यावर तेलात अजिबात तेल दिसणारही नाही तुम्हाला, तेलामध्ये एकजीव झाल्यावरती. तर आपल्याला ह्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टमॅटो आपण आधी भाजलेला असल्यामुळं त्याला लवकर जास्त वेळ तेल सुटायला वेळ लागत नाही. तर इथे धना पावडर एक चमचा, लाल तिखट दोन चमचे आणि आपण इथं पनीर मसाला ॲड केलेला आहे. तर पनीर मसाला दोन चमचे घातलेला आहे. आणि व्यवस्थित असं आपल्याला हे आता मसाला परतून घ्यायचा आहे. तर एक दोन मिनटं आपण मसाला चांगला झाकण ठेवून हे परतून घेतलेला आहे. तर ह्याला तेल सुटलेलं आहे मस्त असं मसाल्याला. आता आपण ह्याच्यामध्ये पनीर आपण ॲड करून घेणार आहोत.
पनीर टाकल्यावरती पण आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये आपलं सॉरी मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे थोडंसं. तर आपल्याला जास्त भाताबरोबर वगैरे खायला थोडीशी थोडीशी नॉर्मली पातळ ग्रेव्ही केली तरी चालते, चव खूप छान लागते. तर याच्यामध्ये चवीपुरतं आपण मीठ ॲड केलेलं आहे. नंतर आपल्याला आता ह्याला चांगली उकळी येईपर्यंत आपण आता हे जे मैदा आपण कणिक जे मळून ठेवलेली आहे ती आपण चांगली मऊ करून घेऊया. थोडंसं पाण्याचा हात लावून हे मऊ करून घ्यायचे आहे. तर इथं आपण हे कणिक मऊ करून घेतलेली आहे. तर याचे छोटे छोटे गोळे करून आपल्याला नंतर हे लाटून घ्यायचं आहे. तर आपलं पनीर मस्त असं आपलं दोन मिनटं आपण ह्याला शिजवून झालेलं आहे. तर मस्त असं तर मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर थोडीशी घट्टसर सध्या तुम्ही करू शकता. तर आपण आता इथे रोटी आपण लाटून घेऊया. तर इथं आपण कणकीचा छोटासा गोळा घेतलेला आहे. तर आपल्याला पातळसर असं लाटून घ्यायचं आहे. तर ह्याला गोलसर असं आपण आता इथे लाटून घेतलेला आहे. तर एकदाच इथे मी दोन पोळ्या अशा लाटून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही ज्या लाटून ठेवून सध्या नंतर तुम्ही शेकू शकता. तर एका सुती कपड्यावरती हे टाकून ठेवायचं, म्हणजे एकदमच तुम्ही भाजून घेऊ शकता. तर हे अशा प्रकारे आपण दोन पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. तर तव्यावरती आपल्याला हे नॉर्मली असं भाजून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इतपत असं आपल्याला भाजून घेतल्यावरती आता हे आपल्याला गॅसवर जाळी ठेवून आता जाळी ठेवल्यावरती ह्याच्यावर आपल्याला रोटी ठेवून द्यायची आहे आणि गॅस हा बारीक करून ठेवायचा आहे, म्हणजे जास्त करपणार नाही आणि आपली रोटी कुरकुरीत खमंग अशी भाजली जाईल. कडकपणा छान येतो बारीक गॅस ठेवल्यावरती. आणि चिमट्याच्या साहाय्याने तुम्ही अशा प्रकारे गोल फिरवू शकता. अगदी सहजरित्या ही रोटी छान मस्त कडक भाजलेली आहे. तर खूपच छान अशी रोटी तयार होते. अगदी धाब्यामध्ये खाल्ल्यासारखी आपल्याला ही जी टेस्ट लागते, कडक कुरकुरीत अशी रोटी. असं चिमट्यामध्ये धरून जर तुम्ही भाजलं तरी आपल्या हाताला भाजणार वगैरे नाही. त्याच्यामुळं आपल्याला हे अशा कुठं बारीक साईडला जरी कच्चं असलं वाटलं तरी आपण आत्ता चिमट्याला धरून असं भाजून घेऊ शकता. तर मस्त अशा आपल्या दोन रोट्या भाजून झालेल्या आहेत.
तर मस्त अशी रोटी, पनीरची भाजी. तर या मंडळी जेवायला. तर नक् व्हिडिओ आला असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.